नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आपण आता ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी पेशव्यांचं साम्राज्य उभं राहिलं आणि कोसळलं देखील. आपण आलो आहोत पुण्याच्या शनिवार वाड्यात.
आपला हा Shaniwar Wada बांधला गेलेला सतराशे बत्तीस साली आणि या वाड्याची उभारणी केलेली पहिले बाजीराव पेशव्यांनी. आणि तुम्हाला एक गंमत सांगू, या शनिवार वाड्याचं नाव Shaniwar Wada का पडला? कारण याचं भूमिपूजन झालेलं शनिवारच्या दिवशी.
कल्पना करा, इथे दरबार भरायचा, राजकारण व्हायचं, सभा भरायची, कारंजा, बगीचा, हजारो नोकर चाकर होते. एक स्वतंत्र शहरच होता हा Shaniwar Wada.
हे जे तुम्ही अवशेष बघतायत, एका काळी इथे सात मजली राजवाडा होता. असं होतं वैभव आपल्या शनिवार वाड्याचं.
पण या वैभवामागे एक काळी रात्र दडलेली होती. नारायणराव पेशवे अवघ्या अठरा वर्षांचे असताना त्यांच्याच काकाने त्यांचा घात केला व या वाड्यातच त्यांची निर्घृण हत्या केली. नारायणराव पेशवे वाड्यात इथे तिथे सैरावैरा पळत होते व ओरडत होते, काका मला वाचवा, काका मला वाचवा. परंतु त्याला कोणीच वाचवलं नाही. व या एका घटनेनंतर शनिवार वाड्याचा अख्खा इतिहासच बदलला.
अठराशे अठ्ठावीस साली या शनिवार वाड्याला आग लागली आणि ती आग इतकी भीषण होती की हा वाडा सात दिवस जळत राहिला आणि आता जे उरलंय तो आपला हा आजचा Shaniwar Wada.
आज हा वाडा फक्त पर्यटन स्थळ नाही, तर तो मराठा इतिहासाचा एक जिवंत पुरावा आहे. हा इतिहास वाचून ऐकून तुमच्याही अंगावर जर काटा आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका नवीन जागेत एका नवीन गोष्टीसह.
सबस्क्राईब करा. पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत.
बाय.
बिन लंगड़ना ਰਾਤ ਲੰਘਣ ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ ਚ ਅਜਨਾ ਸਾਹ ਚੱਲਣ ਤੇਰੇ।